शारदा रँकर्स पॉइंट अकॅडमी इथे तुमच्या पाल्याला मिळते अकरावी बारावी शिक्षण, जेई, नीट, सीईटी स्पर्धा परीक्षांची तयारी आणि स्टेट बोर्डच्या अभ्यासक्रमाची एकत्रित तयारी. दर्जेदार मार्गदर्शन, अनुभवी शिक्षक वर्ग, सातत्यपूर्ण टेस्ट सिरीज, वैयक्तिक लक्ष, डिजिटल क्लासरूम आणि यशस्वी भविष्यासाठी सर्वोत्तम सोबत. आजच शारदा रँकर्स पॉइंट अकॅडमीमध्ये प्रवेश घेऊन यशाच्या शिखरावर पोहोचण्याची पहिली पायरी ठेवा. आमच्यासोबत तुमचे डॉक्टर, इंजिनियर बनण्याचे स्वप्न नक्की पूर्ण होईल. प्रवेशासाठी संपर्क त्र्याण्णव बहात्तर एकोणऐंशी बावन्न पस्तीस. आपण पाहत आहात जत मराठी न्यूज. जत तालुका पत्रकार संघटनेच्या अध्यक्षपदी यशवंत कोळी यांची निवड, विजय नाईक यांच्याकडून सत्कार. The journalist association पत्रकार संघटना, नवी दिल्ली यांच्या जत तालुका पत्रकार संघटनेच्या अध्यक्षपदी ज्येष्ठ पत्रकार श्री यशवंत केराप्पा कोळी यांची एकमुखाने निवड करण्यात आली आहे. त्यांच्या या निवडीचे सर्व स्तरातून स्वागत होत असून पत्रकारिता क्षेत्रातील त्यांच्या दीर प्रदीर्घ योगदानाची ही निवड एक प्रकारची पावती ठरली आहे. या निवडीच्या निमित्ताने विजयवाणी साप्ताहिकाचे संपादक आणि गंगा चॅरिटेबल ट्रस्टचे अध्यक्ष श्री विजय नाईक यांनी श्री कोळी यांचा पुष्पगुच्छ देऊन सत्कार केला. यावेळी श्री नाईक म्हणाले की श्री कोळी यांनी पत्रकारितेच्या माध्यमातून ग्रामीण जनतेच्या प्रश्नांना वाचा फोडण्याचे महत्त्वपूर्ण कार्य केले आहे. ते नेहमीच निडरपणे आणि प्रामाणिकपणे पत्रकारिता करत आले आहेत. त्यांच्या अध्यक्षपदाच्या काळात जत तालुक्यातील पत्रकार संघटना अधिक बळकट होईल असा विश्वास वाटतो. सत्काराच्या प्रसंगी उपस्थित असलेल्या पत्रकार आणि मान्यवरांनीही श्री कोळी यांचे अभिनंदन करत त्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. यावेळी अनेक पत्रकारांनी आपले मनोगत व्यक्त करत श्री कोळी यांच्या कार्यशैलीची प्रशंसा केली. श्री कोळी यांनी यावेळी पत्रक्रिया प्रतिक्रिया देताना सांगितले की ही जबाबदारी मी एक संधी म्हणून घेत आहे. तालुक्यातील पत्रकारांच्या हितासाठी तसेच पत्रकारितेचे मूल्य टिकवून ठेवण्यासाठी मी सर्वतोपरी प्रयत्न करेन. संघटनेच्या माध्यमातून पत्रकारांच्या समस्या सोडवण्यासाठी ठोस पावले उचलली जातील. या निवडीमुळे जत तालुक्यातील पत्रकार क्षेत्रात उत्साहाचे वातावरण असून सर्वत्र श्री कोळी यांचे अभिनंदन करण्यात येत आहे. जत मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.